नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज आपण पाहणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करू नये. तर मंडळी, धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीया हा दिवस शुभ मुहूर्ताचा मानला जातो. त्यामुळे या पवित्र तिथीला केलेले पुण्य कधीच व्यर्थ जात नाही. व्यक्तीला त्याचे फळ नक्कीच मिळते. पण काही अशी कामे आहेत जी या दिवशी करणे अशुभ मानले जाते. म्हणून प्रत्येकाने लक्षात ठेवावे की अक्षय तृतीया किंवा आखातीजच्या दिवशी आपण खालील कामे करू नयेत, कारण या दिवशी केलेले अशुभ काम, अशुभ कृत्य देखील अशुभ फळ देतात. त्यामुळे लक्ष्मी देवी कोपून निघून जाते आणि माणसाला दुःख, गरिबी, रोगराई आणि गरिबीने वेढलेले असते आणि पैशाअभावी जगावे लागते. चला जाणून घेऊया अक्षय तृतीयेच्या दिवशी काय करू नये. अक्षय तृतीयेच्या दिवशी या पाच गोष्टी करू नयेत. पहिली आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने चांदी खरेदी करणे शुभ आहे, परंतु या दिवशी प्लास्टिक, अल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी सहसा खरेदी करू नयेत, कारण यामुळे राहूचा प्रभाव वाढतो आणि गरिबी येण्याची शक्यता वाढते. दुसरा आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही मांस, मद्य इत्यादींचे सेवन करू नये. यामुळे तुमचा चांगला काळ बदलू शकतो आणि त्याचे सेवन केल्याने घरात गरिबी येऊ शकते. तिसरा आहे, तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी असामाजिक कृत्य करू नयेत, कारण यामुळे देवी लक्ष्मीलाही राग येतो आणि गरिबीने त्यांना घेरले जाते आणि व्यक्तीचे आयुष्य पैशाअभावी व्यतीत होऊ शकते. चौथा आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी जुगार खेळणे, भांडण करणे, चोरी करणे किंवा लुटमार करणे, धूर्त वर्तन करणे, कुप्र कुप्रथा करणे आणि कोणत्याही आत्म्याला दुखापत करणे यासारख्या गोष्टी करू नयेत, कारण तुमच्याकडून केलेल्या या पापांचे फळही वाईट असते आणि या दिवशी केलेल्या पापांचे परिणामही वाईट व अक्षय्य असतात. यामुळे देवी लक्ष्मी क्रोधित होते. त्यामुळे या दिवशी सावध राहून केवळ शुभ कर्म करत राहावे. तसेच पाचवं आहे, अक्षय तृतीयेच्या दिवशी घरातील पूजास्थान, पैसे ठेवण्याची जागा किंवा तिजोरीची साफसफाई करावी. मान्यतेनुसार ही स्थाने अस्वच्छ राहिल्यास देवी लक्ष्मीचा कोप होतो आणि नकारात्मकता वाढते असे म्हणतात. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.